हे तर जनता आणि शेतकऱ्यांना फसविणारं सरकार, खासदार प्रणिती शिंदे. शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी महाविकास आघाडीचा प्रयत्न सुरू आहे. महायुती सरकार मग ते राज्यातील असो किंवा केंद्रातील, जनतेची दिशाभूल आणि फसवणूक करत आहे. त्यांना धडा शिकवा असं आवाहन खासदार प्रणिती शिंदे यांनी केलं. सोलापुरात आज त्यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीनं शेतकऱ्यांच्या अनेक मागण्यांसाठी मोर्चा काढला होता. हा मोर्चा चार हुतात्मा चौक येथून सकाळी साडे अकरा वाजता सुरू झाला. तो जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे पोहोचला. या मोर्चात शिवसेना, माकपा यासह मित्र पक्षांचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. काँग्रेसमधीलही दक्षिण तालुक्यामधील तसेच अक्कलकोट आणि मोहोळ सहभागी होते. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय येथे आल्यानंतर स्थानिक नेत्यांची जोरदार भाषणं झाली.
साहेब, उपस्थित सर्वच आदरणीय म्हेत्रे साहेब, उपस्थित सर्वच भारत जाधव साहेब, उपस्थित क्षीरसागरजी, उपस्थित सर्वच नेतेगण, शिवदारे साहेब, उपस्थित सर्वच नेतेगण, उपस्थित फिरदोसताई, त्या ठिकाणी उपस्थित सर्व नगरसेविका, सर्व जिल्ह्यातून सीमाताईंचं घेतलं, पाथरीचे सरपंच, सर्व सोलापूर लोकसभा मतदारसंघातून आलेले सर्व नेतेगण, सर्व माझे मायबाप शेतकरी, सर्वच माझे बंधू आणि भगिनींनो आणि वडीलधारी मंडळी आणि सर्व पत्रकार बंधूंनो, सकाळपासून सगळे शेतकरी इथे आलेत. उन्हाचा तीव्र ऊन आहे तरी तुम्ही इथे सहभागी झाला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. मी आपला जास्त वेळ घेऊ इच्छित नाही, पण गेली काही दिवसापासून, काही वर्षापासून हे सरकार जे आहे ते शेतकऱ्यांवर खूप मोठ्या प्रमाणाचं आंदोलन करत आहे. जेव्हा मी लोकसभेच्या प्रचारासाठी ठिकठिकाणी गाव पातळीला वाड्या वाड्यावर फिरत होती तेव्हा अनेक शेतकरी रडकुंडीच्या पाळीला आलेले, रडकुंडीच्या पाळीला, आणि रडून मला सांगायचे की ताई आमचं दुःख दूर करा. आणि त्यावेळेस मला वाटायचं की मी काय देव नाहीये, पण आपण मायबाप सरकार म्हणतो, पण हे बीजेपीचं सरकार हे मायबाप सरकार नाहीये. हे उलट मायबाप शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देणारं हे राक्षस सरकार आहे, हे मला तीव्रपणा आहे. मग मंगळवेढा असू दे, मोहोळ असू दे, पंढरपूर, दक्षिण, अक्कलकोट, सगळ्या शेतकऱ्यांना जीएसटीचा त्रास एवढा झालेला. एकीकडे अठरा हजार रुपये द्यायचं नाटक करतात पीएम किसानच्या योजने, पीएम किसान मधून, पण दुसरीकडे मुद्दामून बंद केला आणि दुसरीकडे दुसरीकडे अठरा हजार रुपये अठरा टक्के जीएसटी देऊन तुमचे घेतात. जेव्हा काँग्रेसची सत्ता होती तेव्हा शेतीच्या अवजारांवर शेतीच्या अवजारांवर जीएसटी माफ होतं, पण मुद्दाम तुमच्या खिशातून जीएसटी घेऊन हे मोठ्या उद्योगपतींना देण्याचं हे कट कारस्थान हे सरकार करत आहे. मुद्दामून लाईट बंद बंद करण्याचं पण काम हे सरकार करत आहे. साडेसात एच पीचं लाईट बिल माफ केलं, पण अर्ध्या जणांचं त्याच्या वरचं असतं आणि म्हणून साडेसात एच पीच्या वरचं लाईट बिल माफ करायला पाहिजे, ही आमची मागणी आहे सरकारकडे. आज ओला दुष्काळ सगळीकडे सोलापुरात झाला आहे. ओला दुष्काळ काल मी नर नरखेड भागात होती, तिथे तो भाग जो आहे तो सावळेश्वर सर्कल मध्ये होता. तलाठीला फोन केला तर ते म्हणाले की आमच्या इथे पाऊस पडलाच नाही सावळेश्वर मध्ये, म्हणून नरखेडला ओला दुष्काळ नाही. तिकडे पण शेत काय झालं माहिती, तिकडे पण शेतकरी रडकुंडीच्या पाठी आला. एक शेतकरी आजोबा माझ्या समोर रडत म्हणाले की माझं एवढा नुकसान झालाय आणि तलाठी आणि तहसील कार्यालयामध्ये म्हणतात की तुला अनुदान मिळणार नाही कारण का तुझ्या इथे पाऊसच झाला नाही. असं जर होत असेल तर ह्या सरकारचा मी तीव्र निषेध करते. दुधाला दर नाहीये, पाच रुपये अनुदान पण बऱ्याच लोकांना अजून मिळालं नाही. त्याचं नाटक केलं फक्त सरकारने, पण कोणालाही अनुदान मिळालं नाही. तिथे दुधाच्या प्रायव्हेट कंपनी ज्यांच्यावर कोणालाही कोणाचंही नियंत्रण नाहीये अशा लोकांच्या खात्यामध्ये तुमचे पैसे जमतात, ह्याचा पण मी तीव्रपणे निषेध करते. माझ्या मंगळवेढा तालुक्यामध्ये सोयाबीन सोयाबीनला त्या ठिकाणी पीक विमा अजून मिळालाच नाहीये. बार्शी सांगोला त्या साईडला मिळाला पण सोयाबीनला पीक विमा मिळाला नाही. तुरीला हमी भाव त्या ठिकाणी मिळाला नाही. इलेक्शनच्या तोंडावर गुजरातमध्ये कांद्याची निर्यात उठवली पण महाराष्ट्रामध्ये केली नाही. आज.